रात्री झोप लागत नव्हती. काय करावं कळत नव्हतं. थोडं घराबाहेर फेरफटका मारून येतो. विवेकने बायकोला हाक दिली. लवकर या, वाटेत कोण भेटलं तर गप्पा मारत बसू नका. बायकोही घरातून बोलली. विवेक शिड्या उतरत घराबाहेर आला. राजूभाई दुकान बंद करत होता. राजूभाई. विवेकने त्याला हाक मारली. राजूभाई भेटला की आध्यात्मिक गप्पा चालू झाल्या समजायच्या. विवेकने शांतपणे त्याचं बोलणं ऐकलं. राजूभाई, तुम्ही पण खूप लोकं येतात. आम्ही आता बरेच मॅरेथॉन धावलं, मेडल खूप जमलंय. डॉक्टर, डेंटिस्ट खूप लोकं आपल्या ग्रुपमध्ये येतात. आजच फी भरली. तुम्ही पण येवा की. राजूभाई विवेकला मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होण्याबद्दल सांगत होता. राजूभाई विवेकला भेटला तर मराठीतच बोलायचा. त्याने त्याचं बोलणं ऐकून घेतलं. विवेकने सांगितलेल्या आध्यात्मिक शिबिरात तो जाऊन आला होता त्याची आठवण त्याने करून दिली. विवेकभाऊ, आम्ही ते तुम्ही सांगितलेले कोर्स केलं. चांगला फायदा झालं. तुम्ही कधी करणार? मी माझ्या मुलाला पण करून घेतलं. बायको पण महिन्यामधी करून घेईल. तू फक्त लोकांना सल्ले देतो हे बायकोचं म्हणणं विवेकला आठवलं आणि चुकल्यासारखं वाटलं. मॅरेथॉन करूया राजूभाई. विवेक राजूभाईला सांगून निघून गेला. राजूभाईची प्रतिक्रिया आणि स्वतःचं बोलणं याने ओशाळलेल्या विवेकने शिबिर कार्यक्रम पक्का करून टाकला. दोन दिवसांचा मनन चिंतन शिबिराचा कार्यक्रम पूर्ण करून विवेकला थोडं बरं वाटत होतं. हे सगळं किती दिवस टिकेल कोण जाणे? विवेकची बायको पुटपुटली. आणि विवेकची तपश्चर्या भंग झाली. शिबिरात असताना एक प्रश्न विचारण्यात आला होता. तो त्याच्या डोक्यात घोळत होता. तुम्ही किती श्रीमंत आहात? आणि कसे श्रीमंत आहात? विवेकने मनातल्या मनात सगळे हिशोब मांडले होते. राहतं घर, घराची किंमत, बँकेचे हप्ते, विमा, गुंतवणूक आणि वगैरे वगैरे. विवेक आता सतत दुसऱ्याशी स्वतःला तोलू लागला. स्वतःला आजमावायचं कसं? आपण हा प्रश्न आपल्या बायकोलाच विचारूया. पण विचारायचा कसा? विचारांची देवाणघेवाण करायची तरी कोणाशी? चल विचारून टाकूया, नाहीतर एकदम परखड बोलणारी हीच ती एकमेव व्यक्ती. काय रे, काय घुटमळतोस? चल मधून बाजूला हो. बायको तिच्या नेहमीच्या सुरात म्हणाली. मला तुला काहीतरी विचारायचं आहे. एकदम खरं खरं उत्तर हवंय. अरे किती वेळ झालाय एकच प्रश्न विचारतोस. एवढ्यात माझं जेवण तयार झालं असतं. चल जा इथून. नसते प्रश्न विचारू नकोस. एक मिनिट, फक्त एक मिनिट.
दिवसभर मरमर मरायचं आणि संध्याकाळी घरी येऊन हा माणूस त्रास देणार. आता करायचं तरी काय? हरी हरी श्रीहरी, पाषाण तो देव, अंधराच रंग पांडुरंग. विवेक काहीच न बोलता मनात पुटपुटला. प्रसंगानुसार गाणं, कविता म्हणायची विवेकला सवय होती. विवेकने गाणं गायलं तर कुटुंब त्याच्यावर तुटून पडायचं. विवेकला वाल्या कोळ्याची गोष्ट आठवली. कोल्हाच तो सगळ्यांना लुबाडत होता आणि कुटुंबाचं पोट भरत होता. पण ह्या गोष्टीचा आपल्याशी काय संबंध? विवेक स्वतःशी पुटपुटला. आपल्याकडे असं काय आहे जे आपल्याला श्रीमंत बनवेल, आनंदी बनवेल? सगळ्या गोष्टी पैशाकडे येऊन अडतात. आज संजय विवेकला भेटायला आला होता. दोघेही लंगोटीयार होते. विवेकला आज संजयबरोबर डबा खावा लागला. संजय: भाग्यवान आहेस विवेक. रोज टिफिन देते वहिनी. वा पनीर. रोज वेगवेगळी पाककृती. पंचपक्वान्न. हे सगळं सोपं नसतं. मुलाला सांभाळते. मीच बघ, घरी पण पार्सल मागवून खातो. वहिनींना सांग कधीतरी जेवायलाच येतो घरी. विवेकला बायकोविषयी आदर वाटायला लागला. विवेक: यार संज्या, तू लाखातली गोष्ट सांगितली. बाबा संज्या, चलो दक्षिणा निकालो. संजय का ध्यान और ज्ञान कभी गलत नहीं होता. तुला माहिती आहे विवेक, आपण एकमेकांना दुःखी कुत्ता म्हणायचो. जो तेरे पास वो मेरे पास नहीं है. मेरे पास माँ है. अरे चूप मध्येच विषय बदललाय. चल मी निघतो. कस्तुरी जायते कस्मात्, को हंति करिणां शतं, किं कुर्यात् कातरो. युद्धे मृगात् सिंहः पलायते. विवेक घरी पुटपुटला. आणि विवेकला आठवलं मुलाने संस्कृत विषय घेतला आहे. जरी ह्या श्लोकाचा अर्थ वेगळा असला तरी त्याचा संबंध विवेकने स्वतःशीच लावला. कस्तुरी मृगाच्या पोटात असते म्हणजे आपल्याकडे काहीतरी आहे. शंभर हत्तींना कोण हरवू शकतो म्हणजे आपलं सामर्थ्य काय? युद्धात भित्रे काय करतात? पळतात. नाही मी पळणार नाही. विवेक स्वतःशीच गुणाकार भागाकार करत होता. विवेकला आपली श्रीमंती कळाली. संजयच्या दुःखी कुत्र्याच्या आठवणीने त्याला हसू आलं. तो स्वतःशीच पुटपुटला, मनाची श्रीमंती, विचारांची श्रीमंती, माझी श्रीमंती माझ्याचपाशी. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.